नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कापण्या हा खरपूस पदार्थ आपणास करून दाखवणार आहे. हा पदार्थ म्हाताऱ्यापासून तरुण लहान मुलापर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडतो. हा पदार्थ मी आवर्जून आता केलेला आहे, कारण आषाढ महिन्यात हा पदार्थ पदार्थ आपण करत असतो. त्यासाठी लागणारं हे साहित्य, त्यासाठी मी हे दोन वाट्या हे दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, हे दोन वाट्या, आणि त्याच मापाने ही एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, थोडी वेलची पूड घेतलेली, ही खसखस आहे लावण्यासाठी घेतलेली. हे मी चण्याचे पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हा बारीक रवा मी घेतलेला आहे आणि गावरान म्हशीचं तूप मी हे तीन चमच घेतलेले आहे. हे मी गूळ एक वाटी गूळ मी आता हे एकदम वितळण्यासाठी वितळण्यासाठी घालणार आहे. एक वाटीला एक वाटीच पाणी आपण गूळ वितळण्यासाठी घालू. ते पाणी आता गूळ वितळण्यासाठी मी एक वाटी पाणी घातलेले आहे. आता मी हे पाणी गॅसवर वितळण्यासाठी मी एक वाटी पाणी घालून गूळ ठेवलेला आहे. हा गूळ वितळण्यासाठी आपण वितळण्यासाठी बारीक गॅसवर असा हलवून हलवून बारीक वितळून घ्यायचं. हे मी गव्हाचं पीठ मळण्यासाठी दोन वाट्या घेतलेल्या आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी ही अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घालणार आहे आणि खरपूस होण्यासाठी थोडासा हा थोडासा बारीक रवा घालणार आहे मी. बारीक रव्यामुळे एकदम खरपूस लागतं आणि चव पण छान येत असते, म्हणून थोडासा हा बारीक रवा मी घातलेला आहे. हे सगळं माझं पीठ एकत्र करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी ही वेलची पावडर एक चमचा घालत आहे. आता गूळ गूळ उतरल्यानंतर आपण सुरुवात करू पीठ मळायला. हे माझं गूळ वितळून झालेलं आहे. आता मी हे गूळ गॅस बंद करून थंड होण्यासाठी पाच दहा मिनिटासाठी थंड करण्यासाठी हे मी ठेवत आहे. हे गरम झालेलं आहे, आपल्याला गरम वापरायचं नाही. गरम वापरल्यानंतर एकदम कडक अशा कापण्या होतात, म्हणून हे थंड झाल्यानंतर वापरा वापरणार आहे मी. आता मी जे घेतलेला घेतलेला आहे तूप, ते मी तूप एकदम कडकडीत, हे मी गावरान म्हशीचं तूप घेतलेले आहे, त्यामुळे तोंडाला खूप छान चव येत असते, म्हणून हे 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 तूप वितळण्यासाठी मी हे ठेवत आहे. हे वितळल्यानंतर एकदम कडक झाल्यानंतर आपण हे तूप आपल्या पिठामध्ये घालणार आहोत. त्यामुळे तोंडाला चव एकदम छान येते आणि खाल्ल्यासारखं चांगलं वाटत असतं. आपल्या जवळ तेल असेल तेल घाला, काही पण डालडा किंवा काही पण तुम्ही घालू शकता, पण मी तूप हे मुद्दा वापरलेलं आहे खाण्यासाठी, तोंडाला चव येण्यासाठी. आता हे कडकडीत गरम मी करणार आहे.
हे तूप कडकडीत गरम झाल्यानंतर आपण पिठाला सगळ्या लावून घेणार आहे. हे मी हेच चमचे मी तीन घेतलेले. हे माझं तूप कडकडीत आता गरम झालेलं आहे. आता मी हे तूप असंच गरम पिठामध्ये घालत आहे. हे पिठामध्ये मी हे तूप घालून घेत आहे. हे सगळं एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं. मी मीठ घालण्यास विसरले होते, ते मी मीठ आता घालत आहे. मिठामुळे गोड पदार्थाला चव आणखीन वाढत असते. आता हे सगळं मी पिठाला लावून घेते. एकदम मस्तपैकी लावून घेतल्यानंतर हे आपण थोड्या वेळानं दूध गुळाचं पाणी थंड झाल्यानंतर आपण सगळं पीठ मळून घेऊया. हे गुळाचं पाणी मी गरम करून पातळ करून घेतलेलं आहे. ते मी आता चाळून घेते. काही घाण बीन असली तर आपली त्याच्यामधून बाहेर निघून जाईल. हे पाणी मी ह्याच्यामध्ये चाळून घेते राहिलेलं. आणि जसं पाणी लागेल तसं आपण गुळाचं पाणी घ्यायचं आणि मळायचं पीठ. हे घाण बघा याच्यामध्ये थोडीशी राहिलीच. आता आपण हे मळायला सुरुवात करू. आपण याच्यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घेऊन आता हे आपण मळूया. ह्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे असले तर आपण मळताना याच्यामध्ये पांढरे तीळ पण घालू शकतो, परत बडीशेपची पूड घालू शकतो, सुंठीची पूड घालू शकतो. पण मला एवढे काही आवडत नाही म्हणून मी खाली वेलदोडीची पूड घातलेली आहे. वेलदोडीची पूड म्हणजे खमंग असा वास येत असतो. हे थोडं थोडं पाणी घेतल्यानंतर आता मी हे सगळं गुळाच्या पाण्यामध्येच मळणार आहे. बाहेरचं पाणी काय मला लागणार नाही. आता मी सगळं एकजीव केल्यानंतर आपणास दाखवते. हे पीठ माझं मळून एकदम छान झालेलं आहे. आता मी ह्याचे तुम्हाला मस्तपैकी कापण्या करून दाखवणार आहे. थोडे थोडे मी घेणार आहे. हे जरा घट्ट झालेलं आहे. पाच मिनिटासाठी ठेवलं तर परत पातळ होईल. मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे.
मी आता हे मस्तपैकी कापण्या करणार आहे. मी तेल किंवा पीठ काहीच पोळपाटाला लावणार नाही, नाहीतर ते कडक आणि वातड होत असतात. मी एकदम सिंपल आपल्याला सोपी पद्धत एकदम करून दाखवणार आहे, जी माझी आई आणि मी कराय करायचो. आता माझी मुलगी, मी, माझी सून कोणीही मदत करतो आणि आम्ही करत असतो, पण हे व्हिडिओसाठी मी एकटीच स्वतः करत असते. हे बघा, पीठ किंवा काही सुद्धा मी खाली लावलेलं नाही, तरी पण हे चिटकत नाही, कारण आपण हे जर पीठ तयार चांगल्यापैकी तयार करून घेतलेलं आहे. ही खसखस मी लावलेली आहे आणि वर जरा लवकरच म्हणजे गोळा मळल्यानंतर लगेच लावायचं, म्हणजे छान बसत असते. मग मी थोड्या वेळाने लावलेली आहे. मी दुसऱ्यांना मी असं दाखवते. हे असं आपण फिरवून घेतल्यानंतर आपली खसखस तेलामध्ये गळून पडत नाही. जादा पण पातळ आणि जादा पण जाड करायचं नाही. पातळ केलं तर कडक होतात आणि खूपच जाड केलं तर खूप मऊ होतात. मध्यमच करायचे. मी आपणास ही पोळी दाखवते कशी आहे ती एकदम. काही मी एवढी करून घेतलेली आहे. आपल्याला पाहिजे तर आपण अजून थोडी असे फिरवून घेऊ शकतो. आता ह्याला आपण कापण्याचा आकार देऊन घेऊया. कापण्या शंकरपाळ्यापेक्षा थोड्या मोठ्या असतात आणि तिरक्या तिरक्या असतात. खाण्यास एकदम मस्त खुसखुशीत लागतात. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळ नक्की करून पहा, इतके छान लागतात की बस, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. हे माझं करून झालेलं आहे. आता एका गोळ्याचं हे बनवलेलं आहे. अजून मी आता हे दुसऱ्या गोळ्याचं आपल्याला बनवून दाखवत आहे. ही ना खसखस मी गोळ्या घेतल्या घेतल्याच लावते, म्हणजे निघणार नाही, सगळ्याला पसरून पसरून लागल. हे बघा किती छान लागले.
करण्यास पण एकदम मस्त लागते बघा, सूर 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 होते ते. पीठ चांगलं झालं ना मग आपल्याला काही टेन्शन नाही. माझं तेल पण गरम व्हायला लागलेलं आहे. तेल लावायचं नाही पोळपाटाला किंवा पीठही लावायचं नाही, नुसतं असंच मारायचं. बघा किती छान लाटून यायला लागलेलं आहे. आता मी कापून घेते. आपल्या मुलांना हे करून नक्की दाखवा. आता मी तेलामध्ये एक टाकून दाखवते. आपल्याला तेल गरम झालेलं आहे. ते वर आलं की समजायचं तेल माझं गरम झालेलं आहे. आपलं जेवढं तेल असेल तेवढं आपण घालू शकतो. आता गॅस मी बारीक करत आहे, कारण ते लाल होणार आणि आतून शेकले जाणार नाही. मध्यम आचेवर ठेवायचं. मस्त झाल्यात बघा कशा फुगायला लागल्यात, एकदम छान. किती छान दिसतात बघा, एक नंबर. खायला तर ह्याच्यापेक्षा छान लागणार आहे, एकदम खुसखुशीत बिस्किटासारखे. एक वेळ नक्की करून पहा. हे माझ्या आयडियानं मी बनवलेलं आहे. बघा किती खरपूस आणि छान झालेले आहेत.
वास इतका मस्त सुटलेला आहे, खमखमाट, लगेच का लगेच कोणी पण खाईल असं वास सुटलेला आहे. एकदम सुगंधित मस्तपैकी खरपूस कापण्या झालेल्या आहेत. हे बघा, तेलामध्ये खसखस थोडी सुद्धा पडलेली नाही, कारण मी लाटतानाच ती खसखस घेतलेली आहे, त्यामुळे एकदम मस्तपैकी कापण्या झालेले तर फुगलेलेही आहेत. तेल एकदम नितळून मी घेतलेलं आहे. आता दुसऱ्या मी कापण्या घालते. माझी कढई मोठी असल्यामुळे मला भरपूर करता यायला लागलेले आहेत. गॅस बारीक आचे आचे मंद आचेवर म्हणजेच बारीक गॅस आहे, त्यामुळं जादा जळण्याची काही शक्यता नाही. वासच इतका चांगला वाटलाय की लगेच लगेच करून खावा असा वास सुटलेला आहे. हे मी माझ्या कापण्या करून तयार झालेले आहेत. हे बघा किती मस्तपैकी झालेले आहेत, एकदम खुसखुशीत आणि एकदम म्हाताऱ्या माणसाला, लहान मुलांना खायला पण एकदम छान आहे. बघा किती मऊसूत, किती छान आहे, एकदम कुरकुर खुसखुशीत आणि मऊसूत झालेले आहेत. हे एक वेळ तुम्ही नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त जण बघा आणि लाईक करा, म्हणजे मी नवीन नवीन पदार्थ बनवून आपणास दाखवीन. धन्यवाद.